फराळाचे लाडू वगैरे सगळं पार करून जेवण करून.
तर हे बघा, दिवसभर आता यांनी फटाके वगैरे वाजवले आणि आता संध्याकाळच्या वेळ पेरणीसाठी उद्या हरभरे पेरायचे कप्पा. हा, आणि का नाही, आम्ही लहान असताना आपण असंच बसायचो, आठवते का? हा, तर इथं सगळे, पण त्यावेळेला आम्ही 5 जण बसायचो, आता 8 जण बसतोय. आणि सगळे मम्मी सुद्धा गेली होती. मम्मी कुठे गेली तीस? मम्मी सुद्धा आता संध्याकाळी आले.
तोंड कर की.
इकडे बघ की, गावावरून आले आणि आल्याच्या नंतर आता स्वयंपाक वगैरे झालाय आम्हाला.
गावाला. तोपर्यंत
तोपर्यंत टाइमपास म्हणून हे काम सुरू केलं आहे ना.
टाइमपास
हा,
काम आहे हे, टाइमपास नाही.
हे काम आहे.
हे काम आहे, पण हे झाल्याच्या नंतर जेवण करायचंय आणि मग नंतर हे सगळं पोतभर आहे, हे पूर्ण निसून ठेवायचंय.
मावला होते टाइमपास.
करा लवकर लवकर. दीदी तुझी स्पीड कमी आहे.
तुमची तर तेवढी पण नाही.
हा, ती तू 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 आता आलीस, मी अगोदर तुझ्या आधीच बसली होती.
तू ये, तू आल्याशिवाय पूर्ण होणार नाही.
बोल.
सध्या
हा दीदी,
रबीची पेरणी सुरुवात झाली आहे आणि आता सध्या आपल्याला हरभरा
हा हा
पेरण्यासाठी बी तयार करीत आहोत.
हा
त्याला
हा
व्यवस्थित करून मधला कचरा वगैरे काढून टाकून पेरणीसाठी तयार करीत आहोत.
हा.
तरी ही सगळी मंडळी जेवण करून हसायला लागले आहे.
हा.
नुसते पदरं घेऊ घेऊ बघत आहे.
पप्पा
सांडल सांडल.
खूप छान उत्तर दिलं पप्पा, खूप छान. तर बघा हे असं आ
त्यावेळेस घेतला दिदे असंच बनवू लागली बसते तर.
किती वेळा हसलो मी आपण, किती वेळा रिटेक केला. आणि हे हरभरा ना.
स्टार्टिंग पासून पप्पा कडून. 1 2.
हा बोला पप्पा.
सध्या रबी पेरणीचे सीझन चालू झाले आहे.
हा
हरभरा, ज्वारी, गहू पेरण्याच्या तयारीत आहोत.
हा.
हरभऱ्याची बी नीट करण्यासाठी चालू आहे आणि सगळे फराळाचे लाडू वगैरे सगळं पार करून गुलाबजामुन खाण्याची तयारी आहे. थोडे कामाला लावले आहे.
पप्पा, शॉपिंग.
हा?
हो, तिथली भाषा नका बोलू, आपली आपली भाषा बोला.
आणि?
आणि ऐक बाबा भरेलच भारी.
पप्पा, पप्पा, तुम्ही खूप छान बोलायला.
हम्म. मग काय,
खरंच खूप छान भाषा मी आतापर्यंत ऐकलं नव्हतं एवढं छान.
पण आजपर्यंत बाबांच्या तोंडात असली शब्द मी बी नाही.
हा.
होय पप्पा?
खाऊन खाऊन पार करून बसले.
हा. आणि शॉपिंग करण्याच्या अगोदर हे पप्पा एवढं आमच्याकडून करून घ्यायलेत सगळ्यांकडून, आणि हे पोत पूर्ण हे निवडल्याशिवाय पप्पा काय आम्हाला कपड्यांच्या दुकानात नेणार नाही आहेत.
हे काम झाल्याशिवाय सगळं नाही. हा हा हा.
आणि आता यावेळेस मदतीला आहेत श्रावणी,
हाय का नाही पप्पा?
हम्म, हम्म.
अनुज आणि मयूर.
हे तीन मेंबर जे आहेत हे नवीन, आता हे आता पहिल्यांदाच हे काम करायला लागलेत बरं का. पण बरं झालं ह्यांना ह्या गोष्टी कळायल्यात ना.
आम्हाला पहिल्यापासून कळत.
कधी केलेत तुम्ही हे काम? श्रावणीनं नाही केलं कधी. श्राव केलंस तू? हा.
तू कधी केलं?
विचार मोठा आम्ही तर अजून मधून करतो कधी काम असलं तर.
मयूरनं पण नाही केलं आणि अनुजनं पण.
हम्म.
पण पण
सोयाबीन काढायचं
बघितलेलं आहे.
पण आठवतंय का आपण अगोदर हे असे काम करत होतो तिकडे पलीकडे बसून.
कधी आतलं. हे माझं तू नीट करतो बसायचं असलं तर.
होय बाप्पा?
हो, करत होतो नाही कसं.
हा, हे असले
आणि इथं रात्रीचे आम्ही, ऐकता का,
त्यांचं चालूच आहे, आपलं बंद झालंय काम.
हा.
रात्रीचं आम्ही दोन दोन पोते सूर्यफूल बनविले इथे बसून.
हो हो हो.
रात्री 11पासून साडे
आणि
आज 11:30 वाजेस्तोवर बडीले की माझ्या सूर्यफूल.
11, 12.
हा
11:30 वाजेस्तोवर,
12 वाजेस्तोवर.
हा.
12 वाजता झोपायचं जेवण करून.
हम्म.
शेतातून आला का चहा प्यायचं आणि देवाला दिवा लावायचा आणि सूर्यफूल बडवीत बसायचं.
हं.
शेतात गेले की शेतात दोन पोते बडवायचे, घरी आले की घरी आले.
मम्मी, फक्त आमच्या तिघांचंच करणं थांबलंय, पण तुमचं सुरूच आहे ग.
करावं लागते माय, कोण करेल?
हम्म.
करावं लागते, केल्याशिवाय कसं जमत?
ए, तुम्ही उगं खेळू नका, करा हा.
कोण खेळायले?
काय
तुम्ही तिघ.
तुम्ही खेळायला.
मी एकट्यानं केलं एवढं.
वा वा वा, खूप छान.
वा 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 वा.
करा, अशीच मदत करावं लागते आहे मोठे बाबांना.
सारखा मा बसतो.